राम राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
भेटलंय का? वाळपे मंडळी, जरा घाई करा, इथं पाणी फिरवलेलं नाहीये. मंदिराच्या शेडमध्ये काही महिला बसल्या, तिथं पाण्याचे पाणी फिरवा.
सर्व तरुण वर्गाने व्यवस्थित वाढायचं काम करायचंय.
सर्व घोलप मंडळी आले, त्यांच्या सगळ्यांना नम्र विनंती, आपण महाप्रसाद सेवन करायचा आहे.
आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे समस्त ग्रामस्थ मंडळी सांगोरे यांच्यातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
भेटलंय का तिकडं? वाढायचं उरकलंय का? काही माणसं मागून बसतात, पुढून बसतात. आता पुढच्या शेडमध्ये लोकांना वाढून बराच वेळ झालाय. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. बसा. सर्वांनी सावकाश जेवण करायचे. पुन्हा त्या ठिकाणी पंगत होणार आहे. आपला काही कढीपत्ता, टाकाऊ पदार्थ असेल तर तो पत्रावळीच्या कडेला ठेवा, कारण पुन्हा या ठिकाणी पंगत बसणार आहे. ज्या महिला मंदिराच्या शेडमध्ये बसल्यात ना, कुठेही कुणी उष्ट टाकू नका, खाली पत्रावळी सांडू नका, कारण पुन्हा इथे लोकांना बसायचे.
ऐका, वाडे मंडळींनी पंक्तीमध्ये फिरायचंय. वाडे मंडळींनी पंक्तीमध्ये फिरायचंय. कोणालाही काही कमी पडणार नाही याचं दक्षता घ्यायची आहे. वाडे मंडळी, आपलं वाढून झालं असेल तर बादल्या भरून आणून ठेवायच्या आहेत. सर्व वाडे मंडळींना सूचना आहे, आपल्या बादलीमधील जे अन्न आहे ते संपले असेल तर भरून घेऊन यायची आहे बादली.
काय का चांगली ते पण आली पाहिजे ना.
त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ मंडळी यांना सूचना आहे का आपली हॉटेलवरील जी काय देणगी असेल ती जमा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या यात्रोत्सवासाठी जी वर्गणी.